धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बदलापूरचे प्रकरण ताजे असतानाच भूम येथे ही धक्कादायक घटना घडल्याने धाराशिव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. बलात्कार, खुनाचा प्रयत्न व ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत विविध कलमान्वये 5 जणांविरुद्ध भूम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून एक आरोपी फरार आहे. पीडित अल्पवयीन मुलीची प्रकृती सध्या स्थिर असून तिच्यावर धाराशिव येथील शासकीय हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. सदर प्रकरणातील एक आरोपी फरार असून त्याचा पोलीस शोध घेत आहे.
भूम पोलीस स्टेशन येथे दिनांक 24/8/2024 रोजी दुपारी 2:30 ते 3:30 वाजेदरम्यान एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला तिची आई आणि आले होते इथं भाऊ वगैरे. लगेच इथले भूम पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना मेडिकल तपासणीसाठी इथं भूमच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. त्यानंतर मग तिथून त्यांना रेफर करण्यात आलं धाराशिवच्या जिल्हा रुग्णालयामध्ये. या दरम्यान थोडंसं चौकशी केल्यानंतर मुलीने 5 लोकांची नावं सांगितली होती की यांनी असं असं त्यांनी अत्याचार केला आहे वगैरे असे नावं तिने सांगितली होती. त्याप्रमाणे कालच तिने जे 5 नावं सांगितली होती संशयित इसमांची, त्यापैकी 4 लोकांना मी कालच ताब्यात घेतलेले आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडे चौकशी केलेली आहे, अजून चौकशी चालू आहे. त्यापैकी दोघांना रात्रीच आम्ही अटक केलेला आहे, अजून दोघांना आपण आता अटक केलेला आहे. ह्या चौघांना आता माननीय न्यायालयात मी पुढील पोलीस कस्टडीसाठी वगैरे हजर करणार आहे. प्राथमिक तपास टप्प्यात आहे अजून. मुलीची फिर्याद, पीडित मुलीची फिर्याद रात्री दाखल झालेली आहे. त्या संदर्भात भूम पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 180/2024, कलम 170 कंसात 2, 180 2024, 109, 115 कंसात 2, 352, 351 कंसात 2, 54, 157 2, 3 कंसात 5 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये कलम आहेत आणि कलम 4, 6, 8 आणि पोक्सो अंतर्गत हे 3 कलम आहेत. ॲट्रॉसिटीचे सुद्धा कलम लावलेला आहे.
31 RS आणि 31 W 32 VSA अशा प्रकारे गुन्हा दाखल झालेला आहे. तपास मी करतोय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. आज न्यायालयात चारही आरोपींना मी हजर करणार आहे. जो अजून एक आरोपी आहे, मुलींनी जे FIRमध्ये नावं दिलेत 5 आरोपींचे, त्यापैकी एक आरोपीचा शोध आम्ही घेतोय. त्यासही आम्ही लवकरात लवकर अटक करण्याचे आम्ही प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.